श्री स्वामी समर्थ. आपल्या वास्तूमध्ये असलेल्या दोषांचा सरळ इफेक्ट आपल्या घरातील वातावरणावर पडत असतो आणि आपल्या घरातील वातावरणाचा फरक आपल्या मनावर पडत असतो आणि म्हणूनच घरातले वातावरण नेहमी सकारात्मक राहावे यासाठी वास्तुशास्त्रातील नियमाप्रमाणे आपल्या वास्तूचे नियोजन करणे हे खूप महत्त्वाचे असते. जर आपल्या घरात असलेल्या लहान मुलांचे अभ्यासावर लक्ष केंद्रित होत नसेल, मुलं अभ्यासात ढ असतील, फार कमी बोलत असतील, नेहमी हताश राहत असतील किंवा डिप्रेशनमध्ये गेलेले असतील, अंधाराला फार घाबरत असतील तर आपण नक्कीच वास्तुशास्त्रात सांगितलेल्या या गोष्टींकडे जरूर लक्ष दिले पाहिजे. आपल्या वास्तूतील कोणते दोष मुलांच्या अशा स्थितीला जबाबदार असतात? तर जर आपल्या घरातील मुले हे शिक्षणात अगदी सामान्य असतील, दुसऱ्यांच्या तुलनेत इतर मुलांपेक्षा खूप कमी बोलत असतील, हताश असतील, एकलकोंडे असतील, डिप्रेशनमध्ये असेल, तर अशा वेळेला असं का होतंय हे दोष आता आपण बघूया. तर मुलं झोपतात ती जागा आपल्या वास्तूच्या पूर्व किंवा दक्षिण पूर्व म्हणजेच आग्नेय दिशेला आहे का हे आपण पाहिलं पाहिजे. तसेच आपल्या वास्तूमध्ये उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशेला पायऱ्या किंवा स्वच्छतागृह आहे का? आपण आपल्या वास्तूमध्ये दक्षिण पूर्व म्हणजे पुन्हा आग्नेय दिशेला डार्क निळा किंवा काळा रंग लावलेला आहे का हे पाहणे. तसेच आपली मुलं अभ्यास करतात किंवा वावरतात ती जागा वास्तूच्या पश्चिम दिशेला आहे का? तसेच आपल्या घराच्या मुख्य दरवाजापासून आपल्या घरातील आरसा दिसतो का? आपल्या घरात उत्तर पूर्व दिशेला अग्नी प्रज्वलित होतो का? म्हणजेच या भागात चूल किंवा स्वयंपाकगृह आहे का? ह्या जर गोष्टी आपल्या घरात असतील तर नक्कीच आपल्या वास्तूमधले दोष हे आपल्या मुलांच्या अशा परिस्थितीला कारणीभूत असतात. आपल्या वास्तूमध्ये असलेले हे दोष आणि मुलांची स्थिती आपण समजून घेऊयात. वास्तुशास्त्र आणि मुलांचे आरोग्य यांचा संबंध काय असतो? तर वास्तुदोषाचा सरळ इफेक्ट हा आपल्या शारीरिक मानसिक स्थितीवर होत असतो. मोठ्यांच्या तुलनेत लहान मुलांवर हा प्रभाव जास्त पडतो आणि म्हणून त्यांचं मन अभ्यासात लागत नाही. ते सतत एककेंद्रित विचार करतात, त्यांच्या मनात नेहमी भीती असते. आपल्या वास्तूतील दोष दूर करणे हे त्यासाठीच खूप गरजेचे आहे. वस वास्तूच्या पूर्व दिशेला जर आपली मुले झोपत असतील तर त्यांच्यातली नकारात्मकता वाढते. दक्षिण पूर्व ते उत्तर पश्चिम असा नकारात्मक ऊर्जेचा प्रवास असल्यामुळे लहान मुले त्या नकारात्मक ऊर्जेच्या प्रभावात लवकर येतात आणि म्हणून शक्यतो लहान मुले घराच्या पूर्व किंवा दक्षिण पूर्व भागात त्यांना झोपू द्यायचे नाही.
आपल्या वास्तूच्या ईशान्य कोपरा हा नेहमी स्वच्छ असणे खूप गरजेचे आहे, कारण घरात सगळ्यात जास्त वास्तुदोष निर्माण होण्याचे हे प्रमुख कारण असू शकते. जर या दिशेला बाथरूम असेल तर मग आपल्याला शारीरिक मानसिक आरोग्यावर याचा अगदी सरळपणे प्रभाव पडतो. त्यामुळे आपल्या घरात धनही टिकत नाही. लहान मुले या प्रभावात खूप लवकर येतात आणि म्हणून आपल्या वास्तूचा उत्तर पूर्व भाग हा स्वच्छ ठेवला पाहिजे, कारण ईशान्य दिशा ही साधारणपणे आपण देव ज्या दिशेला ठेवतो तीच असते. आग्नेय म्हणजे दक्षिण पूर्व दिशा ही अग्नितत्वाशी संबंधित असल्यामुळे त्या दिशेला कोणताही भडक किंवा डार्क कलर लावायचा नाही. तिथे अतिशय सौम्य रंगाचा वापर करायचा आणि तेच गरजेचे असते. जर तुम्ही हलक्या नारिंगी रंगाचा वापर कराल तर ते वास्तुशास्त्रीयदृष्ट्या अधिक योग्य होईल. त्यामुळे मानसिक स्थितीसुद्धा सुधारण्यास मदत होते. आपला मुलगा वा मुलगी जिथे अभ्यास करते ती जागा आपल्या वस्तूच्या पश्चिमेला असेल तर त्यावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो आणि तुमचं मूल हे चिडचिड करायला सुरुवात करतं. त्याच अभ्यास त्याचं अभ्यासात मनही लागत नाही आणि म्हणून मुलांची अभ्यासाची जागा ही पूर्व किंवा उत्तर पूर्व असायला पाहिजे. जर तुमच्या वास्तूचा मुख्य दारातनं तुमच्या घरचा आरसा दिसत असेल तर आपल्या घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत आहे. त्याचे गंभीर परिणाम आपल्याला आपल्या घरातील मुलांवर आणि आपल्यावर सुद्धा होतात. जर आपल्या घरात उत्तर पूर्व भागात अग्नी प्रज्वलित होत असेल तरीही नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होत असतात, कारण ईशान्य कोन हा जलतत्वाचा असल्यामुळे अग्नितत्व हे विरुद्ध तत्व असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा उत्सर्जित होत असते आणि त्यामुळे आपल्या घरातील भ्रमिष्टपणा, नैराश्य, एकलकोंडेपणा आपल्याला आपल्या घरामध्ये बाधू शकतात. घरात प्रसन्नता राहत नाही. तर भक्त हो, ह्या सगळ्या उपायांमुळे आपल्याला आपल्या घरातील जो वास्तुदोष आहे तो कळतो आणि म्हणूनच आपण ज्या ठिकाणी आपल्या जागा ठरलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी त्या आहेत का हे तपासून घेतलं पाहिजे आणि त्या नसतील तर त्या त्याच दिशेला कशा करता येतील हे आपण पाहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण साधारणपणे पुन्हा एकदा बदल करू शकतो. कधी कधी घर विकत घेताना आपल्या जशा गोष्टी असतील तशा आपण ते घर विकत घेतो, परंतु घर विकत घेतल्यानंतर नक्की वास्तुशास्त्रज्ञाला घरी बोलवून त्याच्याकडनं हे काम आपण करून घ्यायचं की बाथरूम, देवघर, किचन, बेड, बेडरूमचा दिशा आणि बेड्स हे आणि मुलांच्या अभ्यासाचं टेबल हे योग्य दिशेला आहे का हे आपण त्यांना विचारून खात्री करून घ्यावी. तसं नसल्यास त्यामध्ये तुम्ही तसा बदल करून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या वास्तूमध्ये कुठलाही दोष राहणार नाही आणि त्यामुळे तुमच्यामध्ये किंवा तुमच्या मुलांमध्येही ते दोष उतरणार नाहीत. घरामध्ये प्रसन्नता राहील, शांतता राहील, ह्याची काळजी घ्यायची. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत शेअरही करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याबद्दल माहिती मिळेल. तसेच तुम्ही जर ब्रह्मांडनायक या चॅनलवर नवीन असाल तर नक्की त्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे पुढचे सर्व व्हिडिओ नवीन माहितीसह तुम्हाला उपलब्ध होतील. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. एक स्वामी समर्थ हे नाव लिहिण्याने सुद्धा खूप मोठं पुण्य घडत असतं. तेव्हा श्री स्वामी समर्थ.